ए बाबा, इकडचं काय ना आता?
तर काय तुझं आता बस आली. हे संजय राऊत घे ना, संजय राऊत घे, संजय राऊत बघ. हा टाकून दिसून दे. बस एवढा जाऊन दे. आणि ऐन टायमाला आहे ना, तू इथं उभा आहे ना, बस येईल.
इकडूनच दिसणार, बाकी कुठून दिसणार बॅनर?
आहे ना मध्ये त्या ह्याच्यावरती.
त्याच्यावर नाही दिसणार,
हा काढला का
त्या साईडला काढला त्यांनी. ए बाबा, इकडचं काय ना आता?
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यात उद्धव ठाकरे जे आहे ते सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. मात्र त्याच पार्श्वभूमीवर ठाण्यामध्ये त्यांना डिवचणारे जे बॅनर आहेत ते लावल्याचं चित्र स्वतः आपण शरद पवार असतील, सोनिया गांधी असतील आणि राहुल गांधी असतील, त्याचबरोबर हातात काँग्रेसचा काँग्रेसचं चिन्ह जे आहे, पंजा जो आहे तो देखील पाहायला मिळतोय आणि उद्धव ठाकरे लोटांगण घालतात असं व्यंगचित्र एकंदरीत या आशयावर, एकंदरीत या बॅनरवर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण पाहिलं तर येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या फूट पडल्यानंतर अनेकदा आपण जर पाहिलं तर टीका टिप्पणी सातत्यानं होत असतात. मात्र ठाण्यात देखील अशा आशयांचे बॅनर जे आहेत ते काही नवीन नाही आहेत. यापूर्वी देखील अशा आशयांचे बॅनर जे आहेत, डिवचणारे बॅनर जे आहेत ते लागलेले आहेत. मात्र आता बॅनरचं सत्र कुठेतरी ठाण्यात सुरू झाल्याचं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण ज्या पद्धतीनं पक्षफुटी झाली आणि त्यानंतर टीका टिप्पणी करायला जी सुरुवात झालेली होती आणि ठाण्यामध्ये आज सभा पार पडते आणि त्यामुळे हा डिवचणारा बॅनर जो आहे तो आपण ठाण्यातील तीन हात नाका
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद,
या ठिकाणी एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येते आणि विविध बॅनर जे आहेत ते देखील हटवण्यात आलेले आहेत आणि हा केविलवाणा प्रयत्न केदार दिघे यांनी कोणत्याही बॅनरवर
उद्धव साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
हा बॅनर तोही लावलेला आहे.
शिवसेना, शिवसेना.
ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी केलं.
बॅनर जे आहेत ते उतरवलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने भारत Maharashtra तील जनतेने त्यांचा पराभव केलेला आहे, त्याची भीती त्यांच्या मनात आहे. आज आमचा वाघ म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आज स्वतः ठाण्यात येत आहे, त्याची धास्ती कुठे त्यांनी घेतलेली आहे, त्यामुळेच असे निनावी बॅनर लावायचं काम त्यांनी केलंय. हिंमत होती तर नाव लिहायचं होतं. दुसरी गोष्ट, आज ज्या पद्धतीने हा बॅनर लावलेला आहे, एक प्रकारे ठाण्यातील लोकांमधला जो सलोखा आहे तो बिघडवण्याचं काम यांच्याकडनं चालू आहे. यांना इकडे काहीतरी वेगळ्या प्रकारचं करायचं आहे, त्यामुळेच हा बॅनर लावला होता यांनी. माध्यमातून आम्हाला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, पण शांततेत करा, ठाण्यातल्या जनतेला त्रास देऊ नका. याच्यामुळे जे काय लफडे होतील याला जबाबदार तुम्ही असतील.
बैनर लगाया गलत है, आपको भी समझ रहा है, सबको पब्लिक को समझ रहा है। ये काम होना ही नहीं चाहिए थाने के अंदर। एक तो नौकरी चाकरी नहीं है किसी को, लोग वैसे ही परेशान है और दूसरे काम में आप लोगों को परेशान कर रहे हैं। आप अच्छा काम कर रहे हैं, आप करते रहो, कौन विरोध करता है? कोई नहीं करता है जिसका विरोध, अच्छे काम को थोड़ा विरोध होता है। इसके लिए स्टैंडबाजी की गई, बैनर लगाया था, बाकी कुछ उसका कारण नहीं है। नहीं, जब जब ऐसा होएगा तब तक ऐसा ही होएगा, बस ऐसा कुछ नहीं है, बाकी कुछ नहीं है। हम पुलिस को भी कंप्लेंट किया, पुलिस ने नहीं निकाला, इसके लिए कार्यकर्ता को निकालना पड़ा बैनर।
त्यांनी जे बॅनर लावलेत, मी जे विचारलंय, मी जेव्हा बॅनर लावला तो माझा फोटो, माझा नंबर देऊन लावला आणि ठाणेकर नागरिक आणि या जनतेला मी असं विचारले की तुमच्या मते हिंदुत्व काय, असं मी एक आव्हान जनतेला केलेलं आहे. त्यांना विनंती केली आहे की तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा. एक दुसरी गोष्ट अशी आहे, समोरच्यांनी काय बॅनर लावला तो मी अजूनपर्यंत बघितला नाही, पण ज्या पद्धतीचे आत्ता जे हे आम्ही बॅनर उतरवलेले आहेत, जे उद्धव साहेबांच्या बाबतीत लावण्याचा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न जो काही विरोधकांनी केला, मला असं वाटतं त्यांच्या बाबतीत क्यू येते की आम्ही लावताना ठोकशाहीने रोखशाहीने आम्ही अभिमानाने लावलेला आहे, आमच्या स्वतःचं नाव टाकून लावलेलं आहे, फोटो टाकून लावलेला आहे आणि त्यांनी या छुप्या पद्धतीने लावलेलं आहे. मला असं वाटतं ज्या पद्धतीचा उदंड प्रतिसाद Maharashtra मध्ये आणि पूर्ण देशामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांना मिळतोय, तो कुठेतरी कोणाच्या तरी पोटात दुखतोय आणि त्या पद्धतीने हे बॅनर लावण्यात आलेले आहेत.
आज उद्धव ठाकरे ठाण्यात येणार आहे गडकर रंगगण यामध्ये पुन्हा एकदा अ, लोकसभेनंतर आता विधानसभेमध्ये काय कारण देणार सर्वांचं लक्ष आहे.
बघा, उद्धव साहेबांना ही पारंपरिक संस्कृती आहे, वंदनीय बाळासाहेबांपासून, दिघे साहेबांपासून, की ठाणेकर जनतेने सदैव उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले, शिवसेनेच्या आणि मातोश्रीच्या पाठी उभे राहिलेले आहेत. आज उद्धव साहेब येत आहेत म्हणून एक वेगळी ऊर्जा, एक वेगळा उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये देखील आहे. त्यावेळेला अशा पद्धतीचं कुठेतरी आपण बॅनर लावणं आणि कुठेतरी मीडियाचा आपण किंवा ते हाईप घेणं, कुठेतरी आपली इमेज बिल्डिंग करणं, हा जो प्रयत्न चाललेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. Maharashtra ची जनता, Maharashtra ची संस्कृती ही वैचारिक विचार, चांगल्या विचार पातळीवरती चालते, पण आपण गेल्या अडीच वर्षाचं राजकारण बघाल तर ते विचार विचार तत्व बित्व सगळं सोडून खालच्या स्तरावरती टीका टिप्पणी करणं एवढंच Maharashtra च्या ह्या काही ठराविक लोकांना जमलेलं आहे. आणि स्वतःची खुर्ची कशी संपादन करता येईल ह्याकरता दिल्लेश्वरांचे पाय किती वेळा धरलेले आहेत ह्याचा जर का रेकॉर्ड काढला तर खऱ्या अर्थाने समजेल की दिल्लीश्वरांचे पाय धरण्याकरता कोण कोण कुठचे कुठचे नेते कुठच्या कुठच्या वेशभूषेमध्ये तिथपर्यंत पोहोचलेले.
नक्कीच आता बॅनर चर्चा
अहो नक्की काढावा. माझं मत असं आहे, त्यांनी जर का काढण्याचा असेल तर त्यांनी काढावा, पण हा बॅनर एका पक्षाच्या माध्यमातून नाही तर मी हिंदुत्वाच्या बाबतीतली जी व्याख्या आहे ती सर्वसामान्य जनताकडनं समजून घ्यावी. आपल्या हिंदुत्वामध्ये कुठेही चोरी लिहिलेली नाही आणि ती चोरी करणं म्हणजे हिंदुत्व नाही. याकरता लोकांची व्याख्या काय हिंदुत्वाची हे ओळखण्याकरता तो बॅनर लावला गेलाय आणि त्याच्यामध्ये माझा नंबर देखील आहे. लोकांची प्रतिक्रिया चांगली हो किंवा वाईट, ही लोकांची प्रतिक्रिया आणि त्याचा आदर करणं माझं कर्तव्य आहे, पण त्याचबरोबरीने लोकांकडनं समजून घेणं हे गरजेचं आहे. न्यायप्रविष्टेवरती ज्या पद्धतीचा विश्वास ठेवायचा आहे तो आम्ही विश्वास ठेवून जी काही आपल्याला न्यायालयीन प्रतिक्रिया प्रक्रिया चालू ठेवलेली आहे त्याचा आदर करत आम्ही त्यांच्या निकालासाठी वाट बघतोय.
पराभव कुठेतरी झालेला लोकसभेमध्ये, त्यामुळे विधानसभेमध्ये जय्यत तयारीला लागल्यात. का वाटतं काल देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार देखील नोंदवण्यात आली.
आपण बघितलं असेल की पराभव कसा झाला याचं एक उत्तम उदाहरण सन्माननीय आमचे नेते आणि माजी खासदार राजनजी विचारे साहेब यांनी काल कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन दाखवलेलं आहे. आणि नुसतं जाऊन बोलणं नाही तर जाऊन पुरावे सकट बोलणं हे त्यांनी तिकडे दर्शवलेलं आहे. आपण विचार कराल की एका मतदाराची नावं जर का तीन तीन चार चार वेळा त्या लिस्टमध्ये त्या याद्यांमध्ये जर का होत असतील आणि तो जर का दोन ठिकाणी तीन ठिकाणी जाऊन मतदान करत असेल तर याच्यावरनं पराभव कशा पद्धतीने झाला हे सर्वसामान्य जनतेला समजू नये. अनेक असे जुने जाणकार लोक नागरिक इकडे आहेत जे वर्षानुवर्ष मतदान करतायत, पण नेमक्या या लोकसभेला त्यांचं मतदान होऊ शकलं नाही कारण की ती नावं गहाळ झाली. असे सगळे पुरावे काल आम्ही कलेक्टरांना दिलेले आहेत. मला असं वाटतं जो धोका जे आम्ही जे आमच्यावरती हा अत्याचार किंवा चुक्याच्या मध्ये हा अन्याय झालेला आहे त्याला कुठेतरी तोडीस तोड उत्तर येणाऱ्या या विधानसभेमध्ये नक्कीच देऊ.